Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण मुलांचं फेवरेट हॉटेल स्टाईल चिकन अंगाराची रेसिपी बघणार आहोत, ते पण आमचा घरचाच आगरी कोळी मसाला यूज करून. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हॉटेल स्टाईल चिकन अंगारा बनवण्यासाठी अर्धा किलो आपण हे चिकन घेतले. नंतर 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एका मोठ्या कांद्याचा बरिस्ता बनवून घेतलाय. एका मोठ्या टोमॅटोची प्युरी पण आपण बनवली आहे. अर्धा कप दही, 1 चमचा कसुरी मेथी, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, नंतर 2 टेबलस्पून फ्रेश क्रीम, नंतर 5 बदाम आणि 5 काजूची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. नंतर ह्या सगळ्यासाठी आपण ही लाल सुकी मिरची, धणे, जिरं, काळी मिरी, दालचिनी, लवंग ह्या सर्वाचीच आपण मिक्स पावडर करून घेणार आहोत. पण माझ्याकडे घरचाच आगरी कोळी मसाला आहे, तोच मी यूज करणार आहे ह्याच्यात. नंतर हा कोळशाचा एक तुकडा घेतलाय आणि चवीप्रमाणे आपण मीठ यूज करणार आहोत. हॉटेल स्टाईल चिकन अंगारा बनवण्यासाठी या बोलमध्ये आपण स्वच्छ धुतलेलं हे अर्धा किलो आपण चिकन घेणार आहोत. चिकन बोलमध्ये काढून घेतल्यावर हा जो कांद्याचा बरिस्ता बनवून घेतलेला तो ॲड करूया. नंतर एक मोठ्या टोमॅटोची ही प्युरी बनवून घेतली ती पण ॲड करते. अर्धा कप दही घेणार आहोत आपण ह्यात. दही घेतल्यानंतर मगाशी मी जे मसाले दाखवले त्याच्याऐवजी मी हा घरचाच आगरी कोळी मसाला यूज करणार आहे. नंतर 5 काजू आणि 5 बदाम रोस्ट करून त्याची ही पावडर बनवून घेतली आहे, ती ॲड करूया. आता आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे आलं लसूण पेस्ट यूज करणार आहोत आपण यात. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि आता ह्या सर्व वस्तू व्यवस्थित आपण चिकनला लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण ह्या चिकनला व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेत. आता हे एका पॅनमध्ये आपण काढून घेणार आहोत. सर्वात आधी ह्या पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल घेणार आहोत, पण आपण जो कांद्याचा बरिस्ता बनवलेला तेच तेल मी यूज केलंय, कारण का त्यांनी खूप छान टेस्ट येईल ह्या चिकनला. तेल व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे पॅनमध्ये. नंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते ह्या पॅनमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे.
चिकन पॅनमध्ये काढण्या अगोदर आपण पॅनमध्ये 1 चमचाच तेल ॲड केलेलं. आता वरून आपण आणखीन 2 टेबलस्पून एवढं तेल ॲड करणार आहोत आणि मी हेच तेल वापरले जे बरिस्ता करायला यूज केलेलं ते. आता गॅसची फ्लेम स्विच ऑन करून आपण हे चिकन काढलेला पॅन गॅसवर ठेवणार आहोत आणि झाकण देऊन ह्याला 2 मिनिटासाठी चांगली वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला छान उकळी आली आहे. आता हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का आपण ह्याच्यात काजू आणि बदामाची पावडर टाकली आहे, त्यांनी लागतं नॉर्मली पॅनमध्ये, म्हणून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता या स्टेजला आपण ह्याच्यात थोडंच पाणी ॲड करणार आहोत, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे चिकनला झाकण दिलं का त्याला पाणी लगेचच सुटतं, म्हणून मी अगदी 2 टेबलस्पून एवढंच पाणी टोमॅटोची प्युरी ज्याच्यात केलेली तेच पाणी ॲड करून घेते. हे पाणी ॲड करून झालं की पुन्हा एकदा हे चिकन व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, अधूनमधून ह्याला थोडं मिक्स करत राहायचं आहे झाकण काढून. आता हे मिक्स करून झालं की आपण पुन्हा ह्याच्यावर झाकण देणार आहोत आणि चिकन शिजेपर्यंत हा कोळसा आपण गॅसवर चांगला तापवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का आपलं Chicken Angara जवळपास 75% तरी व्यवस्थित शिजलंय. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. हे बघा, आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता ह्याला पाणी पण छान सुटले, अगदी थोडंसंच पाणी ॲड केलेलं तरी. गॅसची फ्लेम मी आता हायच ठेवली आहे आणि यात आपण आता 2 टेबलस्पून एवढी फ्रेश क्रीम यूज करणार आहोत. मी ही अमूलचीच फ्रेश क्रीम घेतली आहे आणि तुम्ही पण आवर्जून फ्रेश क्रीम यूज करा, म्हणजे अगदी हॉटेलसारखी टेस्ट येईल ह्याला. आणि आता फ्रेश क्रीम ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही असं. आता आपण चिकन अंगाऱ्याला स्मोक देणार आहोत. या वाटीमध्ये तापवलेला कोळसा ठेवल्यानंतर ह्याच्यात आपण तूप किंवा तेल आपल्या आवडीप्रमाणे ॲड करायचं आहे. अगदी पाव चमचा एवढंच तेल मी ह्या गरम कोळशावर ॲड करते आणि लगेचच झाकण देऊन त्याला एक 7 ते 8 मिनिटासाठी लो फ्लेमवर वाफ घ्यायची आहे.
7 ते 8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. हे बघा, वाफ पण आपली कमी झाली आहे आणि आपला Chicken Angara अगदी रेडी झालाय. ही वाटी आता मी कोळशाची काढून घेते आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं हॉटेल स्टाईल आपला Chicken Angara रेडी आहे. हा आता एकदा हाय फ्लेमवर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता जेव्हा चिकनच्या लेग पीसमधना बोनपासून स्किन सेपरेट होते म्हणजे चिकन आपलं व्यवस्थित शिजले. आता हाय फ्लेमवर ह्याला छानशी एक उकळी काढून घेणार आहोत आणि चमचमीत आपलं असं Chicken Angara रेडी झालंय. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. सुंदर असं हॉटेल स्टाईल Chicken Angara रेडी झालंय. हे या सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. हे तुम्ही भाकरी, चपाती किंवा तंदुरी रोटी, तंदुरी नान सोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर मी बनवलेलं हे हॉटेल स्टाईल अगदी स्मोकी फ्लेवरवालं चिकन अंगाराची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने हे Chicken Angara घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे Chicken Angara कसं झालंय ते. जर तुम्हाला माझा हा चिकन अंगाराचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.